नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. आपली रेकी कोर्सची सिरीज सुरू आहे, त्यामुळे माइंड टॉकमध्ये देखील आपण रेकी हिलिंग याच विषयाबद्दल बोलत असतो. तर आज आपण पाहतो आहे का रेकी हिलिंग शिकायची आहे, अभ्यास तुम्ही करता आहात किंवा शिकण्याचा विचार करता आहात, तर त्यापूर्वी हा व्हिडिओ बघणं फार गरजेचं आहे. कारण की झालं असं का आम्हाला अनेक कमेंट्स येतात किंवा व्हॉट्सॲपवर मेसेज येतात की हा हा प्रॉब्लेम आहे, उदाहरणार्थ पैसे अडकलेले आहे तर रेकीने पैसे कसे मला मिळवता येतील, किंवा माझं आणि माझ्या मिस्टरांचं किंवा माझ्या आणि माझ्या पत्नीचं पटत नाही आहे तर रेकीने ह्या गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात का, ही गोष्ट खरंच शक्य आहे का, मग याच्यामध्ये कोणतं सायन्स आहे का, जादू, भरपूर काही प्रश्न विचारले जातात. मी एकच उत्तर देईल की ती गोष्ट अगोदर आपल्याला शिकावी लागते आणि शिकण्यापूर्वी आणि शिकल्यानंतरही त्याच्यावरती विश्वास ठेवावा लागतो. या विषयावर आपण व्हिडिओ बनवलेला आहेच, पण मला आज सांगायचं आहे की ती गोष्ट तुम्ही डीपली शिकून घ्या. कारण की होतं असं की आपण कुठेतरी कोर्स करतो किंवा कुठेतरी आपण पाहतो आणि आपल्याला असं वाटतं, आपण इन्स्पायर होतो की नाही नाही मला करायचं आहे, मी करणार आहे, पण हळूहळू होतं असं की रिझल्ट येत नाही आणि रिझल्ट जेव्हा येत नाही त्यावेळेला आपलं मन जे थोडं नाराज होतं किंवा मग आपल्याला असं वाटतं की शास्त्र बरोबर नाही आहे. लक्षात घ्या, शास्त्र कोणतंच चुकीचं नसतं. कारण की ज्या वेळेला रेकी शिकत असताना, शिकल्यानंतरही, म्हणजे अजूनही शिकतोच आहे मी, मिकाओ उसुई यांचं चरित्र जेव्हा अभ्यासण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला मला जाणवलं की त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. ही गोष्ट एका दिवसामध्ये, एका महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये झालेली नाही आहे. खूप मेहनत त्यांनी घेतलेली आहे. ती एनर्जी ती त्यांनी कशा प्रकारे निर्माण केली, कशा प्रकारे एनर्जीचा अभ्यास केला, कशा प्रकारे ते विविध देश फिरले, अनेक धर्मांना, अनेक संप्रदायांना, अनेक धर्मगुरूंना भेटले, अनेक ग्रंथ त्यांनी वाचले, अभ्यासले, याच्यानंतर त्या निष्कर्षापर्यंत पोहोचले का रेकी एक शक्ती आहे आणि याच्या माध्यमातून माणसाला आजार बरे करता येतात. मग फक्त आजार का, तर असं नाही, आजार तर शारीरिक असतात, त्याचबरोबर मानसिक असतात, पण त्याचबरोबर एखादी सभोवतालची परिस्थिती देखील, आपला स्वभाव देखील, एखादी घराची ऊर्जा देखील आपल्याला रेकीने बरी करता येते. यासाठी आपल्याला गरजेचं आहे की त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे, सतत आपण अभ्यास केला पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकलो पाहिजे, आपण अनेक पुस्तकं वाचली पाहिजे, अनेकांना ऐकलं पाहिजे आणि त्याच्यातून मला काय योग्य वाटतं याचा विचार केला पाहिजे. कारण की खूप जण सांगतात असं की खूप तुम्ही कमेंट देखील वाचा, त्यामध्ये असं आहे की सर पैसे अडकलेले आहेत तर खरंच पैसे मिळतील का, नोकरी लागत नाहीये खरंच नोकरी मिळणार आहे का, लग्न जमत नाहीये खरंच लग्न जमणार आहे का रेकीने. रेकी या सगळ्या गोष्टींवर काम करते, पण त्याचबरोबर त्याचं प्रिन्सिपल काय आहे, त्याचे तत्व काय आहे हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. कारण की असं नाही आहे की लगेच जादुई छडी आहे, हां तुमचा हा प्रॉब्लेम आहे, तुमच्या याच्याकडे 2 लाख रुपये अडकलेले आहेत, हे तुम्हाला रेकी देतो आणि 2 लाख रुपये तुम्हाला उद्या सकाळपर्यंत मिळतील, असं होत नाही. आणि असं कोणी करत असेल तर विश्वास कृपया ठेवू नका.
सर्वात महत्त्वाची गोष्ट. किंवा एक्झामच्या वेळेला सर्वात महत्त्वाचे असतं की उद्या एक्झाम आहे, परवा एक्झाम आहे, मग मी रेकी करून घेईल, मग एक्झाम चांगली जाणार आहे, तर त्याचा फरक पडेलच. पण जी अपेक्षा असते तेवढा अपेक्षित तुम्हाला फरक पडेलच याची गॅरंटी मात्र नाही आहे. कारण की अभ्यास, त्याची मेंटॅलिटी, तो करण्याची पद्धत, त्याची टेक्निक ही वर्षभर आपण जर अभ्यासली आणि रेकीमध्ये आणि अशा काही अनेक सायंटिफिक गोष्टी आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेवरती काम करता येतं, म्हणजे मुलांच्या बुद्धिमत्तेवरती काम करता येतं. कारण की प्रॅक्टिस आहे. मी परत सांगतो, ही प्रॅक्टिस आहे. खूप जण सांगतात, खूप मेसेज येतात की 2 दिवसानंतर परीक्षा आहे, मुलांनी अभ्यास केलेला नाही आहे, त्याला भीती वाटते आहे किंवा आम्हाला भीती वाटते, तो तर बिंदास असतो, आम्हाला भीती वाटते आहे, तर तुम्ही रेकी द्या, त्याची परीक्षा चांगली गेली पाहिजे. म्हटलं असं रेकी देऊन परीक्षा नाही चांगली जात ना. तुम्ही अगोदरपासून जर प्रयत्न केले असते, अगोदरपासून जर कॉन्टॅक्ट केला असता, अगोदरपासून जर याचा विचार केला असता, चांगल्या रेकी हिलरला तुम्ही भेटले असते, तर कदाचित याच्यामध्ये फरक पडू शकला असता. म्हणजे फरक पडणारच आहे, गॅरंटीड फरक पडणार आहे. पण अगदी इथपर्यंत आल्यानंतर तुम्ही जेव्हा विचार करता त्यावेळेला तो इतका फरक पडत नाही. पण रेकी खूप चांगलं काम करतं, ते म्हणजे अर्जन्सीमध्ये, एमर्जन्सीमध्ये. समजा बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला काही लागलेलं आहे किंवा मग काही प्रॉब्लेम झालेला आहे आजारासंबंधित, आरोग्यासंबंधित, आणि डॉक्टरकडे जायचं आहे, डॉक्टरकडे ताबडतोब जाणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. जरासा प्रॉब्लेम झाला असेल तरी डॉक्टरची भेट तुम्ही अगोदर घ्या, त्यांच्याकडे जा, कारण की त्यांना ती टेक्निक माहिती असते, त्यांना त्या गोष्टी माहिती असतात, त्यांनी शिक्षण घेतलेलं असतं, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे जा. पण तिथपर्यंत जाण्यासाठी जो वेळ लागणार आहे तेवढा वेळ जर तुम्ही रेकी केलं किंवा ज्या काही प्रॅक्टिस तुम्ही केल्या तर त्याच्या माध्यमातून त्या व्यक्तीला तेवढ्या वेळापुरता रिलीफ नक्की मिळू शकतो. मग डॉक्टरकडे गेल्यानंतर ते काही ॲडमिट करतील किंवा ते काही औषध उपचार देतील आणि नंतर ते तुम्हाला बरं करतील आणि नंतर मग तुम्ही हा त्रास परत उद्भवू नये किंवा जे काही शारीरिक ऊर्जेची हानी झालेली आहे ती हानी भरून काढण्यासाठी देखील आपल्याला रेकी 100% मदत करते. आणि असे अनेक उदाहरणं आहेत, अनेकांनी सांगितलेले आहे. तुम्ही त्या अनेक पॉडकास्ट बघितले देखील असतील, कारण की मी मुद्दाम बघत नाही, कारण की माझ्या डोक्यामध्ये मग ते ॲझम्पशन होत जातं की मला हे शिकवायचं का, हे शिकवायचं का, हे शिकवायचं आहे, या गोष्टी होत राहतात, त्यामुळे मी नाही पाहत शक्यतोवर. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सगळ्यांना पहा, सगळ्यांना वाचा, सगळ्यांना ऐका. मी जे ओरिजिनल आहे, जे माझ्या गुरूंनी मला शिकवलेलं आहे, जो मी अभ्यास देवाने माझ्याकडून करून घेतलेला आहे, जी पुस्तकं देवाच्या आशीर्वादाने मी वाचलेली आहेत, मी तुम्हाला तेच सांगतोय. आणि याच्याही पलीकडे जाऊन जी माझी प्रॅक्टिस आहे, आता झालं असं की व्हिडिओजमुळे किंवा अन्य काही गोष्टींमुळे आता ती प्रॅक्टिस करायला नाही जमत किंवा नाही मिळत तेवढा.
अनेक जण विचारा तुम्ही करता का, तर मी नाही म्हणून सांगतो, कारण की मला तेवढा वेळ पण नाही आहे. म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शिकून घ्या, कारण या व्हिडिओतून तुम्ही शिकला तर तुम्ही ती गोष्ट स्वतः करू शकणार आहात, दुसऱ्यांवर डिपेंड राहायची गरज पडणार नाही. तुम्ही रेकी शिकण्याचा विचार करत आहात, रेकीचा अभ्यास करत आहात किंवा विचार करणार आहात की मी पुढे रेकी शिकेल म्हणून, तर यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. रेकी शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे विश्वास. मला याच्याने फरक पडणार आहे. रेकी एक शास्त्र आहे आणि ते मानवी मनावरती आणि चैतन्यावरती काम करतं. हा विश्वास मनामध्ये असला पाहिजे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जेवढा डीप अभ्यास करता येईल तेवढा डीप अभ्यास तुम्ही करा, कारण की असं होत नाही की अभ्यास संपणार आहे, अभ्यास चालूच राहणार आहे, चालूच राहणार आहे, सुरूच राहणार आहे. पण या माध्यमातून आपण अजून अजून ज्ञान घेत जातो, अजून अजून आपण स्वतःचा विचार करत जातो, स्वतःचा फोकस आपण या माध्यमातून करतो, स्वतः डेव्हलप आपण करत असतो आणि आपल्याला कळतं की योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, चांगलं काय आहे, वाईट काय आहे, मला किती वेळ वाया घालवायचा आहे आणि मला तो वेळ कसा युटिलाइज करायचा आहे. या सगळ्या गोष्टी अशा प्रकारच्या रेकीमधून शिकायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेकी हे अगोदर आपल्या शरीरावरती काम करते, कारण की आपण मेडिटेशन करतो, आपण ते एनर्जी घेतो, त्या एनर्जीचा विचार करतो आणि मग ती एनर्जी आपण दुसऱ्यांना देतो, जी विश्वामधली एनर्जी आहे जी आपल्या माध्यमातून इतरांना दिली जाते. याच्यामध्ये आधीच आपला कर्ष होतो आणि मग आपण इतरांना मदत करत असतो. त्यामुळे रेकी हे परिपूर्ण शास्त्र आहे. ते जर व्यवस्थित समजून घेतलं, तुम्ही जेव्हा शिकाल, एक दिवस, 2 दिवस, 4 दिवस, जे काय तुम्ही शिकणार आहात, त्यानंतर मात्र खऱ्या अर्थाने तुम्ही किती प्रॅक्टिस करत आहात, त्याचं एक एक चिन्ह तुम्ही किती वेळा गिरवत आहात, ते जे काही सिम्बॉल्स आहेत तुम्ही कशा प्रकारे एनर्जी क्रिएट करत आहात, तुम्ही सप्तचक्रांच्या माध्यमातून स्वतःच्या शरीरामध्ये कशा प्रकारे डेव्हलपमेंट करत आहात, या सगळ्यांचा बारीक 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 विचार केला जातो. आणि जेव्हा सगळ्या गोष्टी घडतात तेव्हा आपण एक चांगले हीलर बनतो. हे फक्त रेकीपुरतं मर्यादित आहे का, तर नाही. हे प्रत्येक गोष्टीसाठी लागू पडतं, प्रत्येक हिलिंगसाठी लागू पडतं. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये अभ्यास करता आहात, करणार आहात, त्याच्यामध्ये हे लागू पडतं. त्यामुळे तुम्ही ती गोष्ट अगदी मनापासून करा आणि त्याच्याविषयी जेवढं तुम्हाला वाचता येईल, जेवढा तुम्हाला अभ्यास करता येईल, जेवढं तुम्हाला चिंतन करता येईल, ते सगळं तुम्ही करा, त्याची प्रॅक्टिस करा, ते प्रॅक्टिकली प्रूव्ह करा. सुरुवातीला नाही जमणार, सुरुवातीला कंटाळा येईल, सुरुवातीला ती एनर्जी क्रिएट व्हायला थोडा वेळ लागेल, थोडं आपल्याला थकल्यासारखं वाटेल, पण ते न कंटाळता न थकता करायचं आहे. आणि ते जर केलं तरच आपण चांगले हीलर बनू शकतो. आणि यापुढे रेकीबद्दल तुम्हाला जे काही माहिती आहे ते तुम्ही लिहून काढा. जेवढं तुम्हाला लिहिता येण्यासारखं आहे तेवढं लिहून काढा. जेवढं तुम्हाला यातून समजलेलं आहे हे तुम्ही हळूहळू हळू इतरांना सोप्या भाषेमध्ये समजवायला सुरुवात करा.
कारण की याच्या माध्यमातून तुम्हाला तुमची प्रॅक्टिस होईल. तुमच्यापैकी प्रत्येकजण रेकी हिलर बनणार आहेच, पण त्याचबरोबर जर त्यांनी रेकी शिकवली, रेकी टीचर जर तुम्ही बनलात, मास्टर बनलात, तर मला सर्वात जास्त आनंद होईल. कारण की हे शास्त्र आहे आणि हे शास्त्र आपल्याला अजून वाढवत घेऊन जायचं आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओला जो काही प्रचंड प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच एक जाणवतं की खरंच याची गरज आहे. आणि आत्ता जे काही गतिमान जीवन आहे, जे काही स्ट्रेसपूर्ण जीवन आहे, जे काही आपल्याला सतत काही ना काहीतरी भीती आहे, काही ना काही दुखणं आहे, काही ना काही त्रास आहे, या सगळ्या त्रासापासून मुक्तता होण्यासाठी रेकीसारखे उपाय आहेत. मी पुन्हा सांगतोय का रेकी 100% काम करते, पण तुम्ही एखादा व्यक्ती घरात आजारी आहे, त्याला त्रास आहे किंवा सडनली काही प्रॉब्लेम झालेला आहे, तर सर्वात अगोदर डॉक्टरकडे जा. कारण की तिथे गेल्यानंतर तुम्ही जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करा आणि मग त्यांना तुम्ही एनर्जी देण्याचा प्रयत्न करा. डॉक्टरकडे जाणार नाही असं कधीही करू नका. काही लोक म्हणतात की मला ॲलोपॅथी घ्यायचा कंटाळा येतो, काही म्हणतात की मला आयुर्वेदिक सूट होत नाही, मला याच्यामुळे होतंय काय माहिती आहे का, की आपण आपलंच नुकसान करून घेतोय, आपण आपलंच नुकसान करून घेतोय. त्यामुळे डॉक्टरांना कंडिशन सांगा, ते तुम्हाला ट्रीट करतील, तुम्हाला समजून सांगतील आणि मग तुम्ही त्यांच्या औषधाला अजून कसा चांगल्या प्रकारे फरक पाडता येईल याचा विचार रेकीच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. जर रेकी शिकणार असाल किंवा तुमच्यापैकी कोणाचा मनात असेल रेकी शिकायची आहे तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. आपले जे काही रेग्युलर व्हिडिओ आहे ते येतच राहणार आहे, पण माइंड टॉकमध्ये मुद्दाम आपण रेकीविषयीच माहिती पाहतो आहे आणि जोपर्यंत आपला कोर्स सुरू असणार आहे तोपर्यंत पाहणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. यातला कुठला मुद्दा तुम्हाला आवडला आहे नक्की सांगा, कारण की तो एक अभ्यासाचा भाग आहे. तो कोणते मुद्दे आवडले सगळे कमेंट तुम्ही नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि हो, आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ नक्की आणत राहू. धन्यवाद.